उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेत्यांची सुरक्षा कपात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेत्यांची सुरक्षा कपात केल्याची माहिती समोर येते. शिवसेनेच्या आमदार आणि नेत्यांना वाय दर्जाची सुरक्षा होती, मात्र आता त्यात कपात केल्यानं शिवसेना नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. अनेक आमदारांसोबत एकच बॉडीगार्ड राहणार आहे, तर मंत्र्यांचीही वाय प्लस सुरक्षा दर्जा तशीच राहणार आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुतीत सुप्त संघर्ष सुरू असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात सुरू असलेला संघर्ष आता टोकाला गेल्याची चर्चा सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसात दोन्ही पक्षातील सुरू असलेल्या कुरघोडीचं राजकारणामुळे हा सुप्त संघर्ष टोकाला गेल्याचं बोललं जात आहे. शिवसेना भाजपमधील टोकाच्या संघर्षाला कारण ठरलंय शिवसेना नेत्यांच्या सुरक्षेत करण्यात आलेल्या कपातीचं. शिवसेना आमदारांची वाय दर्जाची सुरक्षा काढण्यात आली, त्यामुळे शिवसेनेचे आमदार नाराज झाल्याची माहिती आहे. शिवसेनेचा अनेक आमदारांसोबत आता फक्त एकच बॉडीगार्ड राहणार आहे, मात्र मंत्र्यांचे वाय प्लस रिपीट मात्र मंत्र्यांचे वाय प्लस दर्जाची सुरक्षा तशीच राहणार आहे.